एक. ज्या स्त्रिया पाठ सरळ करून बसतात त्यांना कधीही पाठदुखी होत नाही आणि पाठीचा कणा सरळ राहतो. दोन. आयुर्वेदानुसार एका ग्लास कोमट दुधात एक चमचा गाईचे तूप आणि साखर मिसळून ते सतत प्यायल्याने मानसिक आणि डोक्याची कमजोरी दूर होते. तीन. किडनी हा एक असा अवयव आहे ज्यावर संपूर्ण शरीराचे आरोग्य टिकून असते. किडनीमध्ये काही समस्या असल्यास नारळ पाणी प्यावे. नारळ पाणी किडनीसाठी रामबाण उपाय आहे. चार. पत्ता कोबीमध्ये दुधाइतकेच कॅल्शियम असते, ज्यामुळे तुमची हाडे मजबूत होतात. ज्या लोकांना दूध पिणे आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, म्हणून त्यांनी पत्ता कोबीचा वापर करावा. त्याचे सेवन केल्याने त्यांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता होत नाही. पाच. ओवा आणि काळे मीठ समप्रमाणात एकत्र करून कोमट पाण्यासोबत घेतल्याने पोटातील गॅसमध्ये आराम मिळतो. सहा. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा. यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल. सात. चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. आठ. जेवण केल्यानंतर पोट फुगण्याच्या समस्येने तुम्हाला त्रास होत असेल तर तव्यावर एक चमचा ओवा भाजून घ्या आणि एक ग्लास पाण्यात थोडे काळे मीठ टाकून प्या. पोटाची समस्या मुळापासून संपेल. नऊ. रोज भिजवलेले मनुके खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. यामुळे आपण रोगांपासून दूर राहतो आणि हृदयाशी संबंधित आजारही होऊ देत नाही. जे लोक सडपातळ आहेत त्यांनी सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मनुके जरूर खावेत. दहा. जर तुमच्या पायात दुखत असेल तर दुखण्यापासून आराम मिळण्यासाठी कोमट मोहरीच्या तेलाने पायाची मालिश करा. अकरा. रोज रात्री चेहऱ्यावर कच्चे दूध लावून झोपल्याने चेहऱ्याला इतकी चमक येते की कोणतीही क्रीम लावण्याची गरज भासणार नाही. बारा. संत्र्याची साले फेकण्याऐवजी वाळवून जाळल्यास डास पळून जातात, कारण डासांना संत्र्याचा वास आवडत नाही. तेरा. भेंडी बनवताना ती बऱ्याचदा भांड्याला चिकटते. भेंडी शिजवताना त्यात थोडे दही घातल्यास ते भांड्याला चिकटत नाही. चौदा. केळीची पेस्ट बनवून त्यात मध मिसळून खाल्ल्यास एक दोन दिवसात तोंडाचे फोड निघून जातात.
पंधरा. रोज एक रसगुल्ला खाल्ल्याने डोळे जळजळण्याची आणि पिवळी पडण्याची समस्या होत नाही. सोळा. जगातील सर्वात जास्त वजन वाढवणारी भाजी म्हणजे बटाटा. जितके वजन बटाटे खाल्ल्याने वाढते तितके पिझ्झा बर्गर खाल्ल्याने वाढत नाही. जे लोक पातळ आहेत त्यांनी उकडलेले बटाटे खावेत. सतरा. केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुप्पट वेगाने वाढते. अठरा. त्वचेवर चमक येत नसेल तर रात्री झोपताना बदामाचे तेल नाभीत लावावे. तुमच्या डोळ्यांच्या आणि मेंदूच्या विकासासाठीही ते खूप उपयुक्त आहे. एकोणीस. उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास जगात कोणताही डॉक्टर बरा करू शकत नाही. म्हणूनच असे म्हणतात की बसून पाणी नेहमी प्यावे. याशिवाय पाणी प्यायल्यानंतर लगेच वाकू नये, कारण पाणी तुमच्या श्वासाच्या नळीत जाऊ शकते. वीस. तव्यावर थोडेसे जिरे भाजून घ्या, नंतर ते बारीक करून त्यात मध मिसळून खा, पोटदुखी नाहीशी होईल. एकवीस. पोटात दुखत असेल तर पिकलेल्या जांभुळणाचे सरबत प्यायल्यानेही पोटदुखीमध्ये आराम मिळतो. बावीस. मुलतानी मातीमध्ये दही आणि गुलाबजल मिसळून ते लावल्याने उन्हामुळे झालेला चेहऱ्यावरील काळेपणा दूर होतो. तेवीस. काळे मीठ आणि भाजलेले जिरे दह्यात मिसळून खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, शिवाय भूकही वाढण्यास मदत होते. चोवीस. रक्त शुद्ध राहण्यासाठी घाम येणे खूप महत्त्वाचे आहे. दिवसातून एकदा व्यायाम करून किंवा कोणतेही काम करून आपल्या शरीराला घाम येणे सुनिश्चित करा. ते आपल्या शरीरातील विषारी घटक काढून टाकते. पंचवीस. दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीराला आजारांपासून सहज वाचवता येते. खूप गरम पाणी वापरू नका.